नमस्कार, आप देख रहे हैं शहरवासियों पुकार, मैं हूं इब्राहिम शेख। आज जिस तरह से अमर पैलेस का जो ये नैसर्गिक नाला है, इसका आंदोलन पंचशील सामाजिक संस्था के जो परशुराम साल्वे है, पिछले कुछ सालों से कर रहे हैं और इन्होंने संजार के खिलाफ कई बार धरना भी दिया है, पर उस पर नाम मात्र जो है आश्वासन दिया जाता था इन्हें। पर आज के दिन नरेंद्र मेहता जो 145 के विधायक है, उन्होंने यहाँ पे दौरा किया और आश्वासन दिया है कि जिन्होंने बांधकाम उस नैसर्गिक नाले को बंद करने का किया है, उस पर कानूनी कार्रवाई भी होगी और दीपक खामित को कहा भी है कि वो इसे तुरंत जो है चालू करें। जिस तरह से संजार कंपनी जो है, ये जो संजार है, ये अपना मनमानी काम कर रहा है, नैसर्गिक चीजों को खत्म करने का काम कर रहा है, तो इसे आखिरकार संरक्षण दे कौन रहा है? क्योंकि जो नैसर्गिक चीजों को खत्म कर रहा है, कहीं ना कहीं उसके ऊपर हाथ किसी ना किसी बड़े अच्छे इंसान का हो सकता है। इसी पे निशाना साधते हुए जो हमारे यहाँ के मंत्री हैं, उन पे भी निशाना साधा उन्होंने और कहा कि जिस तरह से जो काम करना चाहिए वो काम नहीं कर रहे हैं, उनके ही विभाग के अंदर में जो नैसर्गिक चीजें उसको खत्म करने का काम कर रहे हैं, इस तरह से उन्होंने तंज भी किया है। आइए जानते हैं जो विधायक हैं नरेंद्र मेहता जी, उनका क्या कहना है और जो परशुराम साल्वे हैं, उनकी जो टीम है, उनका क्या
यावेळी 146 मतदारसंघात उभा आहे. 146 पद्या मागच्या बाजूला national park forest आहे, मोठ्या प्रमाणात पाणी येतो. स्थानिक आमदार मंत्री झाल्यापासून सगळं दुर्लक्ष केले. एक एक नाले बुजवायचं काम चालू आहे आणि त्यांनी त्यांच्या स्वतःच्या संस्थानिक तिकडे त्यांनी नाला बुजवलं. इकडे पण आता माहित पडलं संजारकडे आम्ही काशीमेर उभं आहे. गेल्या 50 वर्षापासून तो नाला आहे, तोही आज बुजवायचं काम या ठिकाणी चालू आहे. तो नाला उघडला पाहिजे, नाहीतर हा महाजनवाडी आजूबाजूचा परिसर हा बुडेल अशा प्रकारचं हे दिसतात. तर आम्ही आज यासाठी आलो अधिकाऱ्यांची, हा नाला त्वरित ओपन केला पाहिजे आणि आम्ही करून घेणार आणि नाही केलं तर मग रस्त्यावर उतरू पाहिजे. गुन्हा दाखल करायला सांगितलंय.
माझं असं आहे, आमचे कर्तव्य धडकदार काम करणारे, मीरा भाईंदरमध्ये जे मीरा भाईंदरला स्वर्ग बनवणारे एकच व्यक्ती होते, ते माननीय आमचे आमदार नरेंद्र मेहताजी. आज मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. काल त्यांना वेळ नव्हती म्हणून ते येऊ शकले नव्हते. आज या ठिकाणी आले, या नैसर्गिक ओढान नाला नदीचं पाहणी केलं, अक्षरशः कुठे कुठे बंद केलं, याच्यासाठी त्यांच्यावरती लवकरात लवकर प्रशासनाला सोबत घेऊन त्यांच्यावरती गुन्हा दाखल करणं, या तत्काल इथे फोन करून उपस्थित शहर अभियंता खांबे साहेब, अभियंता आमचे मुकणे साहेब हे सर्व उपस्थित होते त्यांच्यासोबत. आणि हे आदेश आमच्या आमदार साहेबांनी दिलेले मेहता साहेब यांचा खूप जनतेच्या वतीने मीरा गावठण मुळशी कंपाऊंड, मीरा गाव, मीरा गावठण महाजनवाडी येथील सर्व जनतेच्या वतीने त्यांचा आभार मानतो, धन्यवाद बोलतो. कारण गेल्या 5/5/2025 रोजी मी लेखी पत्र दिलं होतं, आमदार साहेबांनाही दिलेलं, अपर तहसीलदार साहेबांनाही दिलेलं, महानगरपालिका आयुक्ताला दिलेलं. या सर्वांना दिल्यानंतरही काय हलचल होत नव्हती. मेहता साहेबांना मी आमदार साहेबांना परत भेटलो, म्हणजे साहेब आतापर्यंत नाला उघडलेला नाही, पाऊस चालू झाला तर सर्व इकडे जलमग्न होणार. ताबडतोब साहेबांनी फोन करून खांबे साहेबाला तत्काळ ते रॅबिट भरलेलं ते काढायला सांगितलेलं, ते काढलं गेलं होतं. त्यानंतर 18-19 तारीखला या महिन्याचे परत दगडी बांधकाम करून संजार मालकांनी दोन्ही साईडला दगडी बांधकाम करून पाण्याचा जो जुना नदी होती ते बंद करण्यात आलेलं होतं. परत आम्ही साहेबाला संपर्क साधलं आणि त्यांना जेव्हा माहिती पडलं का या ठिकाणी असे असे आंदोलन केलेले आहेत, जल आंदोलन, त्यासाठी आमचे स्थानिक नगरसेविका सुरेखा सोनार मॅडम, तसेच आमचे वीणा भोईर मॅडम नगरसेविका, तसेच मंडल अध्यक्ष या ठिकाणी सर्व उपस्थित होते. त्यांच्या समक्ष साहेबांनी आदेश केलेले तर तत्काळ त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा आणि यापुढे कुठलेही असे नाले, नैसर्गिक ओढा नाला कुठलेही बंद करण्यात येऊ नाही असं आश्वासन दिलेलं आहे. आणि तत्काळ मला वाटतं संध्याकाळपर्यंत आज कारवाई होऊन जाईल. तर त्याकरता आमचं सर्वांच्या वतीने आम्ही साहेबांचा खूप खूप आमच्या आमदार साहेबांचा धन्यवाद बोलतो.
या नैसर्गिक नाल्यासाठी आम्ही 2017 पासून संघर्ष करत आहोत. 2017ला त्यात पिलर उभारले होते. आता तर चक्क त्यात भिंत तयार करण्यात आलेली आहे, दगडाची भिंत. आणि हे आमच्या लक्षात आणून दिलं आमचे भाऊ परशुराम साळवे यांनी. आणि आम्ही तात्काळ परवा दोघींनी इकडे भेट दिली असता आम्ही ते सगळं बघितलं आणि आम्ही आमचे माननीय आमदार, कार्यसम्राट आमदार श्री नरेंद्र मेहताजी यांना बोलावलं इथे आज. आणि आज त्यांनी ते सगळं पाहणी करून, सगळ्या अधिकाऱ्यांसोबत पाहणी करून ते लवकरात लवकर भिंत काढण्यात यावी असे आदेश दिलेले आहे आणि भिंत ज्यांनी बनवली त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा असे आदेश दिलेले आहे. तरी आम्ही सर्वांच्या वतीने आमचे आमदार नरेंद्र मेहता यांचे आभार मानतो.
आजच्या या ठिकाणी मीरा भाईंदर शहर या ठिकाणी हा जो नाला आहे, नैसर्गिक नाला, हा फार जुना आहे आणि हा नॅचरल नाला आहे, कुदरती नाला आहे. पण या नाल्यावर बरेच अतिक्रमण झालेले आहेत, स्वतःच्या स्वार्थासाठी अतिक्रमण केलेले आहे. आणि बऱ्याच वर्षापासून इकडचे समाजसेवक परशुराम साळवे आणि नगरसेवक यांनी बऱ्याच वेळा पत्रव्यवहार करून इथे फॉलोअप घेतलेला आहे. कधी कधी ह्या नाल्याचं कारवाई होते, परत त्या नाल्यावर परत अतिक्रमण केलं जातं. तर आजच्या या ठिकाणी काल यांनी उपोषण केलं, त्याची हे एक पाहणी करण्यासाठी आज हे माननीय आमदार इथे आलेले आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की आजच्या आज इथे कारवाई केली जाईल. पोकलीन आणून हे सगळं बांधकाम, इलिगल बांधकाम आहे, अनधिकृत बांधकाम हे तोडलं जाईल आणि ज्याने कोणी यांनी केलेले आहे, संचार मालक असो किंवा दुसरं कोणी असो, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला जाईल.